दसेरा मैदान जागा वडिलोपार्जित, सुप्रीम कोर्टात दाद मागणार, कृष्णा अग्रवाल यांची पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील दसेरा मैदान येथील मनपा व्यापारी संकुल बांधकामासाठी नुकतेच भूमिपूजन करण्यात आले असून सदरची जागा आमच्या परिवारातील मालकीची हक्काची असून मनपाच्या संकुल बांधकामाला विरोध असून व या संदर्भात सुप्रीम हायकोर्टात दाद मागणार असल्याची माहिती या ठिकाणी कृष्णा रमाकांत अग्रवाल यांनी आज पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर पत्रकार भवनात झालेल्या या पत्रकार परिषदेवेळी कृष्णा रमाकांत अग्रवाल राहणार धुळे यांनी काही कागदपत्रे आणि नकाशे दाखवीत दसरा मैदान येथील जागेवर दावा सांगितला. 2010 मध्ये सदर जागा गार्डनसाठी मनपाने आरक्षित करून घेतली होती. मात्र ती जागा वडिलोपार्जित मालमत्ता असून त्याचे सातबारे उतारे आणि दस्तऐवज आमच्याकडे आहे. त्यावर 31 लोकांची नावे लावली असून मनपाच्या वतीने गार्डन न उभारता सदर जागेवर व्यापारी संकुल बांधण्यासाठी आणि त्यासाठी भूमिपूजन करण्याचा प्रकार झाला. न्यायालयात अपूर्ण माहिती आणि कागदपत्रे सादर न करता दिशाभूल करण्यात आल्याचा दावा कृष्णा अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेतून बोलताना सांगितले. तर या संदर्भात आपण सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचे कृष्णा अग्रवाल यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव कृष्णा रमाकांत अग्रवाल आहे आणि माझी मागणी अशी आहे की दसरा मैदान ही जागा आहे, ही जागाचं जे भूमिपूजन केलं आहे ते अमान्य आहे. 2010मध्ये महानगरपालिकांनी ही जागा जी आहे ती गार्डनसाठी जी आम्ही दिली होती जागा ते डिलीट केलं होतं आणि त्याच्यावरती रेसिडेन्शियल झोन आणलं होतं. 2010चे जे कागदपत्र आहे हे पण आपलं पुरावा आहे. आता आपल्याकडे हे नकाशा आहे,
तुम्ही चालू द्या, कंटिन्यू करा.
हे आम्हाला मान्य नाही आहे. कोर्टामध्ये हे कागदपत्र पोचवलं गेलेले नाही आहे आणि दिशाभूल केली कोर्टाची, म्हणून ही जागा आम्हाला परत पाहिजे आहे. सदरवर सातबारावर आता पण आमचे नावं आहे सर्वांचे, आमचे 31 लोकांचे नाव आहे, आमचे सर्वांचे नाव आहे, म्हणून ही जागा आम्हाला दसरा मैदान ही जागा आम्हाला परत पाहिजे आमची. आणि यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात परत जाणार आहे, आम्ही केस करणार आहे आणि आम्ही अजून जे जमिनीचे कागद आहे आमचे पुरवठे आहे ते पण आम्ही जमा करतोय आणि आम्ही ते कोर्टामध्ये दाखल करू.